नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी कांद्याच्या पातीचं झणझणीत असं पिठलं बनवलेलं आहे. नेहमीच्याच एका प्रकारच्या चवीचं पिठलं खाण्यापेक्षा कधीकधी कांद्याच्या पातीचं पिठलंसुद्धा खूप छान लागतं. करून पहा नक्की एकदा. त्यासाठी इथे कांद्याची पात एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. सुरुवातीला धुवून घ्यायची आहे, मग बारीक कापायची आहे आणि थोडासा लसूण ठेचून घ्यायचा आहे. तेल थोडंसं जास्त घालायचं आहे, म्हणजे चव छान येते पिठल्याची. तर तेल तापल्यानंतर यामध्ये मोहरी घालायची 1 चमचा. मोहरीनंतर जिरे घालायचे आहेत. मोहरी जिरे घातल्यानंतर हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यानंतर लसूण घालायचं आहे. नंतर ही कांद्याची पात घालायची आहे. कांद्याची पात व्यवस्थित परतून घ्यायची आहे. यानंतर हळद घालायची आहे. हळदीनंतर लाल तिखट घालायचे 1.5 चमचा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे लाल तिखटाचा वापर करू शकता. आता हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. हे पहा, इथे एकदम छान असं परतून झालेलं आहे. 1-2 मिनिट हे व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. आता यामध्ये मी 1 तांब्या म्हणजेच 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे या पाण्याला खळखळून अशी मस्त उकळी आलेली आहे. आता गॅस हा बारीक करायचा आहे. त्यानंतर थोडं थोडं करून बेसन पीठ यामध्ये हळूहळू सोडायचं आहे आणि या विस्करच्या साहाय्याने हे पिठलं हटून घ्यायचं आहे, म्हणजे गुठळ्या जास्त होत नाहीत. पिठलं जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत थोडं थोडं करून हे पीठ यामध्ये घालायचं आहे. गॅस हा बारीकच ठेवायचा आहे. आता पीठ घातल्यानंतर गॅस हा फुल करायचा आहे आणि पटपट असं हटवून घ्यायचं आहे. आता गॅस हा बारीक करायचा आहे. आता यावर खूप सारी अशी कोथिंबीर घालायची आहे आणि व्यवस्थित असं हलवून द्यायचं आहे. गॅस हा बारीकच ठेवायचा आहे.
पिठलं शिजलं हे कधी समजतं? ज्यावेळेस तेलाचा थर हा पिठल्यावर आलेला असतो आणि वरती असा तवंग दिसतो तेलाचा, त्यावेळेस समजायचं की पिठलं हे शिजून तयार झालेलं आहे. इथे पाहू शकता तुम्ही, हा तेलाचा तवंग असा वरती आलेला आहे. आता गॅस हा बंद करायचा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.